नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. किनारपट्टी जिहादमुक्त करण्याची भूमिका, सत्तेचा माज गृह खात्यातून भाजप कार्यकर्त्यांमध्ये, वैभव नाईकांची टीका. आणि वेंगुर्लेत कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून तपासणी. आता पाहूया सविस्तर बातम्या. विकासाच्या नावाखाली राणे पिता पुत्रांकडून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करतो म्हणून सांगणारे पालकमंत्री जिल्ह्यात विकासाचा बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. आज असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दोन्ही कार्यकारी अभियंते प्रभारीवरती आहे. जो असलेले आपल्या जिल्ह्यामध्ये अधीक्षक अभियंता कार्यालय मंजूर झाल्यानंतर नवीन अधीक्षक अभियंता येणार ऑर्डर झाली, त्या अधीक्षक अभियंत्यांनी पाठ फिरवली. असलेल्या पाटबंधारे विभागामध्ये एकेका कार्यकारी अभियंत्याकडे तीन तीन विभागाचे कार्यभार दिलेले आहेत. आज तशाच प्रकारचे पोलीस विभागामध्ये पण DYSP आणि अन्य पोलीस रिक्त पदं आहेत. ही पदं मिळवण्याचं काम खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याचं आहे. तर पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष करून जनतेला फसवण्यासाठी काही ना काही प्रेस घेऊन जनतेला फसवण्याचं सांगतायत. आज किमान कौशल्याच्या अंतर्गत वाढवण बंदरला तयार करण्याकरता, कर्मचारी तयार करण्याकरता पॉलिटेक्निक किंवा अन्य ITIमध्ये कोर्सेस चालू करणार, पण ITIमध्ये आधी शिक्षक किती आहेत, पॉलिटेक्निकमध्ये शिक्षक किती आहेत याचा आढावा कधीच घेतलेला नाही. त्यामुळे आज परवा पण ज्या असलेल्या खासदारांनी खड्ड्यांच्या बाबतीत किंवा असलेल्या रस्त्यांच्या बाबतीत बैठका घेतल्या अधिकाऱ्यांची, तो फक्त फारस केला. कोणत्याही अधिकाऱ्याकडे असलेला जे अधिक प्रमुख अधिकारी नसताना त्या अधिकाऱ्यांकडे दाखवून हे माझ्या मागण्या होत आहे. त्यामुळे कोणताही विकास खासदारांकडून पण केला जात नाही आहे आणि असलेल्या पालकमंत्र्यांकडून केला जात नाही. कारण हा विकासाच्या बाबतीत शिंदे गटाचे असलेले त्यांचे बंधू त्यांनी सभागृहात बोलून दाखवलेला आहे. आज या जिल्ह्यातले सर्वच गोष्टी आज या ठिकाणी दुर्लक्ष झाल्या आहे. आज किल्ल्याच्या असलेल्या पुतळ्याबाबत आज पुतळा तयार केला 100 कोटीचा, पण लोकांना बघायला बंद केला आहे. त्याचबरोबर त्या बाजूला शिवसृष्टी करतायत, पण शिवसृष्टी करत असताना त्यांच्याच पक्षाचे तत्कालीन आमदार प्रमोद जठार यांनी या असलेले शिवस्मारक जे अरबी समुद्रात होत आहे त्यापेक्षा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती ते स्मारक बनवावं म्हणून पत्रकं काढून मागणी केली होती. त्याचप्रमाणे शिवसृष्टी तिथे करण्यापेक्षा सिंधुदुर्ग किल्ल्याची जो युनेस्कोमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आता आलेला आहे त्या किल्ल्याची डागडुजी करावी, किल्ला व्यवस्थित करावा, त्याची सुशोभीकरण करावं आणि त्याच्याकडे असलेलं आकर्षण निर्माण करावं, तरच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आणि शिवाजी महाराजांचे असलेले ठसे त्या किल्ल्याचं जतन केल्यानंतर ती शिवसृष्टी उभी राहील, त्याला खऱ्या अर्थाने महत्त्व येईल. ही तुम्ही नवीन निर्माण करणारी शिवसृष्टी ही पैसे खाण्यासाठी आणि पैसे मिळवण्यासाठी आणि परत त्याच्यामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार करण्यासाठी ही शिवसृष्टी आणण्याचं काम चाललेलं असेल तर त्याला आमचा विरोध आहे. पण त्यापेक्षा त्यांनी किल्ल्यावरती सिंधुदुर्ग किल्ला जो आज पर्यटक जास्त येतात त्यांच्यासाठी काहीतरी करावं, यापेक्षा पालकमंत्री आणि खासदार हे निवडून जरी दिले असले तर जिल्ह्याच्या जनतेला प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी गणपती खड्ड्यातूनच आणावे लागतील अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. दरवर्षी अतिवृष्टी होते, दरवर्षी खड्डे पडतात, पण रस्ते काय कधी सुधारले जातात नाही. एका चिऱ्याच्या कुपेने खड्डे भरले जातील पण ते खड्डे तसेच राहतील. आज या हायवेचा ब्रिज प्रत्येक वर्षी ब्रिजला बया जातात आणि असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरती खड्डे पडले जातात, पण तो ब्रिज त्यावेळी तत्कालीन आमदार जठार आणि हे पालकमंत्री वाय ब्रिज करणार होते, त्याचं काय झालं ही आता जनता प्रश्न विचारते आहे. त्यामुळे दिलेले विरोधी पक्षात असताना दिलेल्या घोषणा आता सत्तेत आल्यानंतर पूर्ण करतील असं वाटत होतं, पण त्यांच्याकडून काय होणार नाही. सरकारचा सर्व भट्ट्याबोळ चाललेला आहे, त्यातले पालकमंत्री पण तसाच भट्ट्याबोळ करतायत.
रोरो सर्व्हिस बाबत मंत्री नितेश राणेंनी विधान परिषद सभागृहात माहिती दिली. विधान भवनात कोकणची मेजॉरिटी जास्त आहे, थोडा हात काढला तर सगळ्यांना अवघड होईल असं विधान केलंय. नेमकं मंत्री नितेश राणे असं का म्हणालाय पाहूया.
जो रोरो सर्व्हिस <clears throat> जे आम्ही आपला माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सुरू करतोय. गणपतीमध्ये आम्ही जेव्हा जेव्हा गणेश चतुर्थी येते तेव्हा आम्ही सगळ्या कोकणवासियांसाठी त्याच्यापेक्षा मोठा सण नाही सभापती महोदय. पण तिथे जायचं तर नेहमी खड्ड्यांचा विघ्न असतो, रेल्वे तिकीटचा विघ्न असतो, म्हणून आम्ही दुसरा एक थोडा रामबाण उपाय काढलेला आहे, त्याच्यामुळे वेळही वाचेल, आपण लवकरात लवकर आपल्या गावी जाऊ शकू आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गाडीने जाऊ शकू. म्हणजे रोरो सर्व्हिसच्या निमित्ताने आपण जे M2M नावाची रोरो सर्व्हिस काही दिवसामध्ये येतोय, त्याच्यामुळे आमचे उदय सामंत साहेबांना अगर आपल्या मुंबईमध्ये कॅबिनेटमध्ये यायचं असेल तर 3 तासात रत्नागिरीवरून आपल्या गाडी सकट नाही नाही, गाडी सकट आपले सगळे पोलिसांचे तामजाम घेऊन आमच्या मुंबईमध्ये आमचे उदय सामंत साहेब वेळेवर येऊ शकतील अशा पद्धतीची तयारी आमच्या लोकांची आहे. आणि त्याच्याही थोडं पुढे कोणाला आमच्या सिंधुदुर्गात आमच्या म्हात्रेजींना अगर शिक्षकांना मदत देण्यासाठी अगर पोचायचं असेल तर माझगाव टू विजयदुर्ग हे फक्त 4.5 तासामध्ये आपली गाडी आणि शिक्षकांच्या देणारे कम्प्युटर सकट गाडीमध्ये टाकून तिथे जाऊ शकतील अशा पद्धतीची ती रोरो सर्व्हिस अवघ्या 10 ते 15 दिवसाच्या टप्प्यावर सुरुवातीसाठी आलेली आहे.
अजून मंत्री महोदय.
तेव्हा आपण सगळ्या जणांना मी तेव्हा आमंत्रण करीन की आपण सगळ्या जणांनी त्या बोटमध्ये बसू आणि आपण बऱ्यापैकी आमच्या कोकणाकडे जाऊ, हे आजच तुम्हाला ह्या निमित्त मी आमंत्रण देतो. कोकण आणि तिकीट म्हटलं तर सगळे सुखावले असतील बघा खूप लोक इथे. विधान भवनमध्ये आमचे कोकणातली मेजॉरिटी आहे सभापती महोदय, थोडा हात काढला तर सगळ्यांना अवघड होऊन जाईल एवढी मेजॉरिटी आमची कोकणातली आहे विधान भवनामध्ये. म्हणून सभापती महोदय हे सगळे मुद्दे आपल्याला सांगण्याचा एवढंच प्रयत्न आहे की आमचं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून, बंदर खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचा एकंदरीत मच्छीमार बांधव असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती, जसा आमचे लोढाजींनी इथे उल्लेख केला, काही दिवसा अगोदरच कोकण जो आमचं वाढवण बंदर येत आहे, जे जगातलं सर्वात मोठं बंदर आहे, त्याच्यामध्ये तयार होणारं जे कौशल्य आहे, नोकऱ्या आहेत, त्यासाठी लागणारी जी ट्रेनिंग आहे त्याहीसाठी आम्ही त्यांच्या कौशल्य विकास खात्याबरोबर आम्ही काम करतोय. म्हणून हे सगळे मुद्दे आम्ही मुद्दामून आपल्याला सांगायचं होतं, कारण कधी नाही तर मत्स्य व्यवसाय आणि बंदर खात्याबद्दल एवढं काही सांगण्याची संधी आम्हा लोकांना आहे, म्हणून हे मुद्दामून ऑन रेकॉर्ड आणायचं होतं.
किनारपट्टी जिहादमुक्त करायची आहे, त्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी विधान परिषद सभागृहात भाषणातून दिली.
सभापती महोदय, आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत, त्यांचं मुद्दामून कौतुक करेन. त्यांच्या <clears throat> मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं बंदर आहे. मी असो ते पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत, त्या मिरकरवाडा बंदरवर आम्हाला दुसऱ्या टप्प्याचे पैसे निधी घेऊन उपलब्ध होते, पण आम्ही खर्च करू शकलोच नाही. का? कारण का अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली, अवैध पद्धतीने तिथे सगळे बांधकाम करून ठेवलेली, त्यांच्याशी आणि आम्ही सगळ्यांशी एकत्र करून पोलीस खात्याची मदत करू घेऊन आम्ही एकाच वेळी 300पेक्षा जास्त अवैध पद्धतीच्या इमारती आम्ही एका रात्री पूर्ण, एक सकाळी पूर्ण साफ करून टाकले. आणि सभापती महोदय, आपल्याला मी सांगेन की येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याच भागावर जिथे आम्ही अवैध सगळे काही बांधकाम तिथे तोडून टाकले, मी आणि उदयजी आणि आमचे सगळे प्रमुख लोक एकत्र येऊन 22 कोटीचे पहिली विकास कामाची भूमिपूजन करण्यासाठी आम्ही लवकरच तिथे सुरू करणार आहोत. म्हणजे एका बाजू आम्ही असं नाही की आम्ही फक्त अवैध सगळे बांधकाम तोडत बसलेलो आहे आणि कोणावर अन्याय करतोय, पण सभापती महोदय, किनारपट्टीचा विकास हा झालाच पाहिजे आणि ज्यांचा जो अधिकार आहे आमच्या किनारपट्टीवर कोणीही वाकड्या नजरेने बघता कामा नये. कारण का सभापती महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धार्मिक स्थळं तर आहेत, पण गोल्ड स्मगलिंग असो, ऑइलची तस्करी असो, असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे जे काही लोक आहेत, बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या किनारपट्टीवर बसलेले आहेत. म्हणून ह्या सगळ्या लोकांना आमच्या किनारपट्टीकडून काढून टाकण्याची भूमिका, आमचे किनारपट्टी जिहाद मुक्त करण्याची भूमिका ही आमच्या राज्य सरकारची असल्यामुळे आम्ही ह्या पद्धतीच्या कारवाया सभापतीमध्ये सुरू आहे. एक प्रामुख्याने आम्ही एक निर्णय घेतलेला आहे त्या किनारपट्टीवर काम करणारा कोणीही मच्छीमार असेल तर पहिला आम्ही फक्त आधार कार्ड आम्ही त्याचा तपासायचो. आता यापुढे जाऊन सभापती महोदय आधार कार्ड बरोबर त्याची वोटिंग कार्ड ID, मतदान पत्र, ओळखपत्र पण आम्ही तपासण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, जेणेकरून आम्हाला कळेल की काम करणारा व्यक्ती नेमका आमच्या राज्यातला आहे किंवा कोणतरी वेगळ्या विचाराने तिथे येऊन काम करतोय.
सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग तालुक्यातील आंबा काजू बागायतदारांना विम्याची रक्कम न देण्याबाबत विमा कंपनीनं केलेलं अपील कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांनी फेटाळून लावलंय. त्यामुळे गेले 3 वर्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेरीस यश आलंय. त्यामुळे तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरच विम्याची रक्कम मिळणार आहे, अशी माहिती अण्णा केसरकर यांनी दिली आहे.
तालुक्यातील माडखोल मंडळ व कुडाळ वेंगुर्ला भागातील भडगाव म्हापण या मंडळातील 2023मध्ये 22 आणि 23मध्ये शेतकऱ्यांच्या इन्शुरन्स काजूचे विमे उतरूनही त्यांना पैसे मिळाले नव्हते, नुकसान भरपाई मिळाली नाही. म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने गेली 3 ते 4 वर्ष आम्ही संबंधित कृषी खात्याशी पत्रव्यवहार करून प्रसंगी त्यांना उपोषणाच्या नोटिसाही दिल्या आणि त्या सगळ्याची दखल घेऊन त्यावेळचे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तावडे साहेब यांनी कृषी खातं, इन्शुरन्स कंपनी, रिलायन्स इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू संघटनेचा जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने आणि एक शेतकरी म्हणून मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडून कशा पद्धतीने नुकसान झालं आणि अंदाजे किती नुकसान झालेलं आहे, इन्शुरन्स कंपनीचे सगळ्या शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे पैसे भरूनसुद्धा त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही हे निदर्शनास आणल्यानंतर खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये पाहणी करून स्वतः निर्णय दिला की शेतकऱ्यांची जी बाजू आहे ती योग्य असून शेतकऱ्यांना इन्शुरन्स कंपनीने त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही दिली पाहिजे असा आदेश केला. आणि त्या आदेशानुसार पुढची कोकण विभागाने मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा म्हणून त्यांनी दिलं, मान्यता दिली. पुणा विभागाने सुद्धा कृषी खात्याच्या त्याने मान्यता दिली, विभागीय कृषी खात्याने मान्यता दिली. असे 4 शासनाच्या ह्या विभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार, काजू बागायतदार यांना मागील नुकसान भरपाई देण्याचे आदेश झालेले होते. आणि या आदेशाच्या विरोधामध्ये इन्शुरन्स कंपनीने अपील केलं आणि आम्ही ह्या नुकसान भरपाई देऊ शकत नाही अशा पद्धतीची बाजू त्या ठिकाणी मांडली. त्याच्या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने मीही अपील त्या ठिकाणी केलं आणि कसं देणे योग्य आहे अशा पद्धतीने सांगितल्यानंतर त्या ठिकाणी राज्य कमिटीने या संदर्भात निर्णय द्यावा अशी मागणी केली आणि त्यानुसार 17/7/25 रोजी 3 वर्षानंतर ही बैठक राज्य पातळीवरती आयोजित करण्यात आली. ही बैठक आयोजित कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक काल मुंबई मंत्रालयामध्ये 5व्या मजल्यावरती झाली. या बैठकीला त्यांनी यावेळी या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर, दुसरे आमदार नितेश राणे यांनाही निमंत्रित केलेलं होतं. मी त्या ठिकाणी निमंत्रित मला केलेलं असल्यामुळे मी उपस्थित होतो आणि या बैठकीमध्ये आम्ही आमची शेतकऱ्यांची बाजू योग्य प्रकारे मांडली. त्या ठिकाणी कृषी प्रधान सचिवांनी सुद्धा शेवटी मान्य केलं. दीपक केसरकरने जो मुद्दा महत्त्वाचा आणखी त्याच्यामध्ये आणला, माडकोले आम्हाला सावंतवाडीला माडकोल विभाग जोडलेला होता तो चुकीचा कसा आहे हे सांगितलं. त्याचप्रमाणे नितेश राणेने त्या ठिकाणी म्हापणच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही समुद्र किनाऱ्याच्या जवळ नेऊन ठेवून जे हवामान बघता ते चुकीचं आहे, म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांना ते केंद्र बदलून द्या अशी मागणी केली आणि त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीची राणेंनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडली. सर्व ऐकून घेतल्याच्या नंतर आणि वस्तुस्थिती जाणून घेऊन इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी राज्याचे त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी त्या ठिकाणी बाजू मांडली, आपली बाजू मांडली आणि त्याला सगळ्यांनी आम्ही विरोध केला आणि चुकीचं कसं आहे तेच समजून दिलं वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि त्यांनी जे बँक अपील जे केलेलं होतं इन्शुरन्स कंपनीने, ते अपील कालच्या मीटिंगमध्ये फेटाळण्यात आलं आणि फेटाळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे गेल्या 3 वर्षापासून जे 22-23ची जी नुकसान भरपाई राहिलेली आहे आंबा काजूची, ती देण्याचे आदेश त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत.
महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात आयोजित कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेला रुग्णांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी तपासणी, स्क्रीनिंग आणि समुपदेशन करण्यात आलं. वेंगुर्ल्यात या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला इथं महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते फीत कापून तर शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरात भाजपचे तालुकाध्यक्ष विष्णू परब, ठाकरे सेनेचे उपतालुका प्रमुख संजय गावडे, डॉक्टर संजीव लिंगवत, रोटरी क्लबचे अध्यक्ष आनंद बोवलेकर, वरिष्ठ अधिकारी राजेश घाटवळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, किरण कुबल, कार्मिस आल्मेडा, किरण खानोलकर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा अपर्णा बोवलेकर, वृंदा गवंडळकर, आकांक्षा परब आदींचा समावेश होता. सर्वप्रथम या व्हॅनचे रोटरी क्लबच्या वतीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी निदान करण्यासाठी आलेल्या पथकात doctor H. K. Maner, doctor Ganesh Mardekar, Rucha Prabhu, Yogesh Kamble, Rajesh Pardhi, Santosh Khanwilkar, Rajat Joshi, Neha Padte, Shilpa Dalvi, Mahadev Hingle, Sunil Dhopavkar यांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर निखिल बोड्डावार, परिसेविका Shrinidhi Ghatwal, doctor Amol Gabale, doctor Shubham Dhargalkar, doctor Kiran Kunte, doctor Nikhila Bodawar, doctor Satyam Aglave, pharmacy अधिकारी दिनेश राणे, प्राजक्ता मोरजकर, मंगल पवार, प्रियंका कारेवडेकर, समीक्षा पारकर, अस्मिता वराडकर, फार्मसी अधिकारी अनुजा मोरे यांच्यासह अन्य स्टाफच्या कर्मचाऱ्यांनी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे डॉक्टर सुप्रिया रावळ, डॉक्टर महादेव मुंडे, श्याम चव्हाण, संजना मोचमाडकर, तनुश्री नाईक यांनी हे शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
गेल्या काही वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत आहे की कॅन्सरच्या रुग्णामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यातले महत्त्वाचे कॅन्सर म्हणजे एकतर ओरल कॅन्सर, त्याला मुखाचा कॅन्सर म्हणतो, किंवा आपल्या लेडी महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर, तसेच गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, हे तीन प्रामुख्याने कॅन्सर हे जास्त प्रमाणात आपल्याला गेल्या काही प्रमाणात वाढले, लक्षण वाढलेले आहेत. त्यानुसार त्याच्यावर बऱ्याच वेळी काय होतं, ग्रामीण भागामध्ये पेशंट योग्य निदान म्हणजे जाऊ शकत नाही. शहरी भागातल्या पेशंटची सोय असते, ती ग्रामीण भागातल्या पेशंटना तसं जाऊ शकत नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाने उपक्रम राबवला आहे की गावागावात कॅन्सर व्हॅन फिरते पूर्ण राज्यामध्ये, ग्रामीण भागात ही व्हॅन फिरते. तसेच या व्हॅनमध्ये सर्जन डॉक्टर असतात, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर असतात, तसेच लेडीज आपले नर्सिंग स्टाफ असतो, डेंटल डॉक्टर असतात. यामुळे लवकरात लवकर ज्या महिलांना स्तनाचा कॅन्सर आहे किंवा गर्भाशय मुखाचा कॅन्सर आहे त्याची आपण बायोप्सी घेणार आहे, तसंच पॅप्समियर आणि VI नावाची टेस्ट करणार आहे. आणि तसेच ज्यांना तोंडाचा कॅन्सर आहे त्यांचं पण आपण ओरल ब्रशिंग किंवा तोंडामध्ये काही तर ग्रोथ असेल तर त्याचं पण आपण बायोप्सी करणार आहे. जेणेकरून याचा उद्देश आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्या कॅन्सरचे निदान होईल, ग्रामीण पातळीवर निदान होईल. त्यानंतर त्याच्यावर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या जी गेल्या काही दिवसापासून व्हॅन फिरते, जे सध्या आपल्या वेंगुर्ला तालुक्यात चार ठिकाणी व्हॅन जाणार आहे. त्यासाठी आज उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला इथे व्हॅन आलेले आहे. यामध्ये ज्या निदान होतील, जे ओरल कॅन्सरचे निदान होतील, स्तनाचे कॅन्सरचे निदान होतील किंवा सर्वायकल कॅन्सरचे निदान होतील, यांना आपण जिल्हा डेरवण येथे त्यांना आपण रेफर करणार आहे. तिथे त्या सर्वांचा मोफत तपासणी आणि मोफत उपचार होणार आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही व्हॅन कर्करोगावर निदान करण्यासाठी सातत्याने पुरुष असतील, महिला असतील, सर्वांना याचा लाभ घेता यावा आणि या सर्व करत असताना सातत्याने जे विधान या ठिकाणी होईल, या विधानानंतर त्याच्यावर उपचार करण्याकरता या ठिकाणी जवळ डेरवण येथे जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रातील जनता वेगवेगळ्या पद्धतीचे पेशंट या ठिकाणी येऊन उपचार घेत असतात आणि मग अशा पद्धतीचा कॅन्सरवरती सातत्याने चांगल्या पद्धतीचा उपचार हा डेरवणमध्ये होतो आहे. आणि संपूर्ण कोकणामध्ये सातत्याने डेरवण हॉस्पिटलचे जे सर्व सर्व आहेत ते सातत्याने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खेडोपाडी जाऊन या कर्करोगावर या ठिकाणी नक्की असं विधान करून त्यांच्यावर उपचार अनेक वर्ष करत आहेत. तरी पण महिला वर्ग असेल, काही जण एखादा समजा आजार दडवण्याचा प्रयत्न करत असतात, काही जण लाजून हा प्रयत्न करत असतात, परंतु सरकारने या माध्यमातून लोकांच्या समोर सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने ही भूमिका मांडलेली आहे की हा रोग आपण दडवून ठेवू नका आणि मग याला काय पर्याय आहे याच्याकरता सातत्याने ही मोठी अशी व्हॅन ज्याच्यातून महिला वर्ग सुद्धा सातत्याने डॉक्टर असतील त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या या विधानाचं नक्की झाल्यानंतर त्याच्यावर आता वेगवेगळे उपचार हे सरकारने या ठिकाणी केलेले आहेत, त्याच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट या आपल्याला करता येतात. याच्यासाठी ही आजची यंत्रणा ही सर्वजण सर्व कामाला लागलेली आहे आणि मला खात्री आहे परमेश्वराच्या कृपेने असा जास्तीत जास्त कमी पेशंट या ठिकाणी यावेत आणि निरोगी सर्वजण राहावे अशी आजच्या या चरणी मी परमेश्वर प्रार्थना करतो. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपणा सर्वांना सांगतोय की आरोग्य यंत्रणेबाबतीत थोडासा कमतरता आहे. काही वेळा आपण काही गोष्टी जरी मनामध्ये असल्या आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. मी असेल, दळवी साहेब असतील, पालकमंत्री महोदय, आमदार साहेब, सर्वजण या जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यासाठी वेगवेगळे टेक्निशियन या ठिकाणी आले पाहिजेत. सातत्याने मेडिकल कॉलेज आहे, या मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा सातत्याने वेगवेगळे डॉक्टर आले पाहिजेत, आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे आणि हे मेडिकल कॉलेज सुद्धा या जिल्ह्याचं एक आदर्श कॉलेज झालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा काल सभागृहामध्ये निलेश राणे साहेब यांनी सातत्याने आवाज उठवलेला आहे आणि मला खात्री आहे की शिवसेना असेल, भाजप असेल, सर्व पक्षाचे आमचे जे मंत्री महोदय असतील, आमदार साहेब असतील, सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. म्हणूनच ह्या वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत ह्या गोरगरिबांपर्यंत पोहोचतायत. आणि मी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा एक मला आल्यानंतर एक प्रश्न कळाला की गेले 4-5 दिवस या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, टेम्पररी कर्मचारी, त्यांचा सुद्धा पगार होत नाही. या संदर्भात सुद्धा मी आताच आरोग्य मंत्र्यांच्या PSC बोललो, त्यांचा सुद्धा व्हॅनवरचे जे आमचे अँब्युलन्सवरचे जे कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा पगार झालेला नाही, तो सुद्धा मंजूर झालेला आहे. तर एक 2-3 दिवसातच याबद्दल सुद्धा त्यांचा सुद्धा पगार या ठिकाणी मिळणार आहे. आणि ह्या थोड्याशा राज्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या अडचणी असल्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की हा थोडासा प्रॉब्लेम येतोय, परंतु भविष्यामध्ये आम्ही सर्वजण पक्षाचे पदाधिकारी म्हणून दळवी साहेब असतील, सर्वजण ही जी गोष्ट आहे ही वरिष्ठांच्या कानापर्यंत, पालकमंत्री महोदय असतील, आमदार असतील, यांच्यापर्यंत पोहोचू आणि या जिल्ह्यामध्ये, या माझ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला न्याय कसा मिळेल, प्रत्येकाची आरोग्य या बाबतीची काळजी कशी घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांना आजच्या या कॅन्सरग्रस्त जे सर्व पेशंट आलेले आहेत त्यांच्यावर आपण हा आजचा कॅम्प झाल्यानंतर सातत्याने त्याचा पाठपुरावा सुद्धा या जिल्ह्यातील डॉक्टरांनी केला पाहिजे. नुसतंच त्या ठिकाणी आजचा कॅम्प झाल्यानंतर त्यांना वारंवार सोडायचा नाही आहे. या बाबतीमध्ये सर्व ज्या काही गोष्टी आपल्याला लागतील त्याची सुद्धा पूर्तता पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून केली जाईल, परंतु आपण सातत्याने संपर्कात राहिलं पाहिजे आणि लोकांच्या करिता हा जो कॅम्प आहे तो सक्सेस झाला पाहिजे याच्यासाठी सुद्धा डॉक्टर असतील, नर्सेस असतील, सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं.
वेंगुर्ला तालुक्यात धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वेंगुर्ले मार्केटमधील श्री हनुमान मंदिरात लघुरुद्र आणि वृक्षारोपण वेंगुर्ला शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं. माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला शहरात शिवसेनेच्या वतीनं धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी वेंगुर्ले नगर परिषदेच्या भाजी मार्केट येथील श्री हनुमान मंदिरात लघुरुद्र कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर अग्निशमन केंद्राकडे वेंगुर्ले नगर परिषदेचे मुख्याधिकारी हेमंत किरुळकर तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजी प्रागतिक इथं शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, संजना परब, शबाना शेख हे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवाजी प्रागतिकच्या विद्यार्थ्यांनी आमदार दीपक केसरकर यांना गाण्यातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या प्रकरणावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलंय.
खरं तर राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे हे वारंवार अनेक घटनांवरनं सिद्ध होत आहे. काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांना पण दिवसाढवळ्या मारहाण झाली. एवढंच नाही तर ज्या सर्वोच्च सभागृह या राज्याचं आहे त्या सर्वोच्च सभागृहामध्ये सुद्धा गेल्या 2-4 दिवसामध्ये एकमेकांना शिवीगाळ करण्याचा सुद्धा प्रकार चालू आहे. आणि आज तर पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकामध्ये मारहाण झाली आणि पडळकरांनी बाहेर येऊन सांगितलं की मारहाण झालेला विचारा किती लागलंय म्हणून. म्हणजे इतकी सत्तेची उन्मत्तपणा आज भारतीय जनता पार्टीच्या गृह खात्याच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे. खरं तर आज विरोधी पक्ष म्हणून व्यक्तिशः तुमच्या विरोधात कुठली भूमिका घेत नाही, परंतु राज्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात भूमिका घेत असतो. परंतु ह्या भूमिकेला न्याय देण्याच्या ऐवजी जे विरोध भूमिका घेत आहेत त्यांना दिवसाढवळ्या मारहाण केली जाते आणि त्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्था कशी आहे? खरं तर अशा प्रवृत्तींना वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात सुद्धा आम्हाला सुद्धा दोन हात करावे लागतील आणि ते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू.
विलंबानं जन्म वा मृत्यू नोंदणीच्या प्रक्रियेत ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना भेडसावत असलेल्या अडचणींवर पावसाळी अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी शासनाचं लक्ष वेधलं. ही फक्त कागदपत्रांची नव्हे तर नागरिकांच्या अस्तित्वाची, ओळखीची आणि मूलभूत हक्कांची बाब आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं.
दिनांक 12 मार्च 2025 अन्वये एक वर्षावरील विलंबाने जन्म व मृत्यू नोंदीसाठी लागू करण्यात आलेली कार्यपद्धती व त्यामुळे होणाऱ्या अडचणी. अध्यक्ष महोदय, ग्रामीण व दुर्गम भागातील तसेच आर्थिक दुर्बल घटकांमधील नागरिकांचे अनेक अर्ज हे 15-20 वर्षापूर्वीच्या जन्म अथवा मृत्यूशी संबंधित असतात. त्या काळातील रुग्णालय नोंदणी, लसीकरण प्रमाणपत्र किंवा शवविच्छेदन अहवाल मिळणं अशक्य असतं. या कठोर अटीमुळे सामान्य नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार जसे की आधार कार्ड, शैक्षणिक दाखला, वारस हक्कासाठी कागदपत्र मिळण्यात अडचणी येत असणे. अनेक वेळा नागरिकांकडे ग्रामपंचायतीचे दाखले, शाळेतील दाखले, प्रतिज्ञापत्र ही कागदपत्रे असतात, पण ती शासन मान्य करत नाही, कारण शासन निर्णयात त्याबद्दल कोणतीही शिथिलता देण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, एका बाजूने आपण ई गव्हर्नन्सकडे जातोय, परंतु या अटी लावल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणी येत आहेत. म्हणून या औचित्याच्या द्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो की शैक्षणिक दाखले, ग्रामपंचायत दाखले, नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र हे दाखले देण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावेत. त्याचबरोबर नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात याव्यात. ह्या सर्व आदेश सर्व जिल्हाधिकारी, तालुकास्तरीय निबंधकांना याबाबतची स्पष्ट सूचना देण्यात यावी ही विनंती.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. किनारपट्टी जिहादमुक्त करण्याची भूमिका, सत्तेचा माज गृह खात्यातून भाजप कार्यकर्त्यांमध्ये, वैभव नाईकांची टीका. आणि वेंगुर्लेत कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून तपासणी. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.